सर्वप्रथम BS smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. निपुण महाराष्ट्र अंतर्गत कृती कार्यक्रम या संदर्भामध्ये आजचा आपला हा आठवा व्हिडिओ आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक विषयासाठी, प्रत्येक इयत्तेसाठी कृती आराखडा कशा पद्धतीने तयार करायचा त्याचा प्रत्यक्ष नमुना पाहिला. सदर नमुना आपल्याला डाउनलोड करायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. भरपूर शिक्षकांनी मला कमेंटद्वारे विचारले की PDF पाठवा. प्रत्येक व्यक्तीला व्यक्तिशः PDF पाठवणे शक्य होणार नाही. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असते, आपण तिथून डाउनलोड करा. ओके. त्यानंतर या पुढील व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्ष वर्गासाठी, शाळेसाठी रेकॉर्ड फाईल कशा पद्धतीने बनवायची त्याचे संपूर्ण PDF मी आपल्यासमोर प्रस्तुत करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करून व्हिडिओ आपल्याला आपोआप मिळेल. आणि आज आपण निपुण महाराष्ट्र अंतर्गत शाळेत चावडी वाचन व गणन कार्यक्रम कशा पद्धतीने राबवायचा यासाठी हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. शाळेमध्ये संपूर्ण प्रोसिजर कशी राबवायची इथं पाहू शकतात. हा प्रोग्राम आपल्या शाळेमध्ये राबवल्यानंतर याचे अहवाल लेखन कशा पद्धतीने करायचे त्याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. परिपत्रकानुसार दर 15 दिवसांनी किंवा उपरोक्त कार्यालयाकडून मिळालेल्या तारखेला आपल्याला शाळेमध्ये चावडी वाचन व गणन हा कार्यक्रम राबवायचा आहे. त्यासाठी अहवाल म्हणून इथं दिनांक लिहा, स्थळ आणि वेळ ही माहिती लिहायची. त्यानंतर कार्यक्रमाचे उद्दिष्ट, प्रत्येक वर्गातील किमान 75% विद्यार्थ्यांना अपेक्षित क्षमता प्राप्त होणे हे उद्दिष्ट आहे. त्यानंतर अहवाल लेखन, उपरोक्त उद्दिष्टानुसार शासनाने नेमून दिलेल्या तारखेला परिपत्रकानुसार शाळेमध्ये चावडी वाचन हा कार्यक्रम आपण घेणार आहोत. यासाठी इथं दिनांक, इथं वार आणि इथं स्थळ म्हणजे शाळेचे नाव लिहायचं आहे. या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य, शाळेतील पालकवर्ग व गावातील इतर प्रतिष्ठित व्यक्ती यांना आमंत्रित करून हा कार्यक्रम राबवण्यात आला. त्यानंतर कार्यक्रमाचे स्वरूप म्हणजे कार्यक्रमाची रूपरेषा, शाळेतील सर्व समितीचे सदस्य व पालक यांना आमंत्रित करून शाळेतील प्रत्येक वर्गाचा विद्यार्थ्यांच्या अध्ययन स्तर या ठिकाणी मुख्याध्यापक किंवा उपशिक्षक यांचे नाव लिहायचे. त्यांनी हा आढावा वाचून दाखविला. मुख्याध्यापक यांना आढावा तयार करण्यासाठी सदर तक्ता देण्यात आलेला आहे. या तक्तामध्ये आपल्या वर्गात एकूण जे स्तर आहेत त्या प्रत्येक स्तरमध्ये किती विद्यार्थी आहेत हे पालकांना, आलेल्या पाहुण्यांना आपल्याला वाचून दाखवायचे. त्यानंतर आपल्या वर्गामधील, आपल्या शाळेतील उत्कृष्ट वाचन करणारे विद्यार्थी यांना गोष्टीचे पुस्तके, पाठ्यक्रमावर आधारित पुस्तके वाचायला द्यायची आहे. त्यांनी सर्व पालकांसमोर, उपस्थित मान्यवरांसमोर वाचन करून दाखवायचं आहे. त्यासाठी हा तक्ता दिलेला आहे. या तक्त्यानुसार कोणत्या वर्गातील कोणत्या विद्यार्थ्याने वाचन केले या ठिकाणी त्याचं नाव लिहायचे. विविध विद्यार्थ्यांनी संख्यावरील क्रिया, वस्तूंचे मोजणे इत्यादी क्षमतांवर आधारित कृती करून दाखविल्या. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांनी उत्कृष्ट वाचन करणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप केले. विविध अध्ययन स्तर असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या कृती आराखडा आपण तयार केलेला आहे, तो वाचून दाखवायचा आहे.
अशा पद्धतीने कार्यक्रमाच्या शेवटी अध्यक्षांनी स्वतःचे मनोगत व्यक्त केले. या ठिकाणी आपण अध्यक्षांचे नाव सुद्धा लिहू शकतात आणि इतर ज्या लोकांनी मनोगत व्यक्त केलं असेल त्यांचं नाव लिहायचे. मुख्याध्यापक यांनी अध्यक्षांच्या परवानगीने सर्वांचे आभार मानले. अशा रीतीने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कार्यक्रम संपन्न झाला. या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर सदस्य यांचे नाव लिहायचे, इथं त्यांच्या सह्या घ्यायच्या. या पद्धतीने आपल्या शालेय दप्तरी या कार्यक्रमाचे अहवाल लेखन असू द्यावे. ओके, याच पद्धतीने परत शालेय संबंधी, शालेय कामकाजासंबंधी नवनवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.